तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
मोडनिंब येथे नवीन MIDC करण्यास उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडून मंजुरी. औद्योगिक विकासाला मिळाली चालना. प्रकरण 6 अंतर्गत भूसंपादनाची कार्यवाही सुरू होणार: आमदार बबनदादा शिंदे. माढा मतदारसंघातील मौजे मोडनिंब, तालुका माढा येथे नवीन MIDC होण्याचा मार्ग मोकळा झाला असून महामंडळाचे प्रकरण 6 लागू करून मोडनिंब येथे नवीन MIDC होण्यासाठी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडून मंजुरी मिळाल्याची असल्याची माहिती आमदार बबनदादा शिंदे यांनी दिली आहे. अधिक माहिती देताना आमदार बबनदादा शिंदे म्हणाले की, माढा मतदारसंघातील मौजे मोडनिंब येथे हे मोठ्या लोकसंख्येचे गाव असून मोडनिंब ही मोठी बाजारपेठ म्हणून सर्वत्र परिचित आहे. तसेच मोडनिंब हे शहर राष्ट्रीय महामार्गावर असून तसेच मोडनिंब हे गाव ब्रॉडगेज रेल्वे लाईन शेजारी येत असल्याने या ठिकाणी लहान मोठ्या उद्योगांना चालना मिळणार असल्याने या ठिकाणी नवीन MIDC होण्यासाठी स्थानिक व्यापारी, नागरिक, लहान मोठे उद्योग यांच्याकडून मागणी होत होती. या संदर्भात पुढील जरूर ती कारवाई करण्याबाबत तत्कालीन उद्योगमंत्री आदिती तटकरे यांनी सूचना दिल्या होत्या. त्यानंतर मौजे मोडनिंब येथे 112.27 हे हेक्टर आर व मौजे सोलंकरवाडी येथील 25.39 हेक्टर आर असे एकूण 137.66 हेक्टर आर क्षेत्र या योजनेची या जागेची क्षेत्रीय अधिकारी यांच्याकडून पाहणी करून भूनिवड समितीकडून अहवाल शासनास सादर करण्यात आला आहे. तसेच शासनाच्या उच्च अधिकार समितीने या प्रस्तावित क्षेत्रास मान्यता दिली आहे. तसेच या क्षेत्राचा कंटूर सर्वे देखील झाला असून या क्षेत्रास प्रकरण महामंडळाचे प्रकरण 6 लागू करण्यात अद्याप बाकी होते, अशी माहिती आमदार बबनदादा शिंदे यांनी दिली आहे. या संदर्भात मंगळवारी 2 जुलै 2024 रोजी मुंबई येथे राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या दालनात संबंधित अधिकारी यांचे समेत मीटिंग होऊन मोडनिंब येथे नवीन MIDC होण्यासाठी महामंडळाचे प्रकरण 6 लागू करून भूसंपादनाची कारवाई करण्याबाबत जिल्हाधिकारी यांना सूचना दिल्या आहेत. त्यामुळे मोडनिंब येथे नवीन MIDC होण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. त्यामुळे भूसंपादनाची कारवाई लवकर सुरू होणार असून या मीटिंगसाठी प्रधान सचिव उद्योग मुंबई, मुख्य अधिकारी, अधिकारी, मंडळ उद्योग विभाग मुंबई, जिल्हाधिकारी सोलापूरसह मुख्याधिकारी अधिकारी, सचिव, उद्योग विभाग, उपमुख्याधिकारी, महाव्यवस्थापक भूसंपादन, प्रादेशिक अधिकारी यांसह राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष कैलास तोडकरी, जिल्हा दूध संघाचे संचालक शंभू मोरे, माजी उपसरपंच विशाल मेहता हे उपस्थित होते. या निर्णयामुळे पंचक्रोशीत बेरोजगारांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार असल्याने सर्वत्र आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.